दिले वचन पाळावे हाची धर्म खरा, जनतेच्या उद्धारा राहावे तत्पर. जे बोलतो ते करून दाखवतो या शब्दांवर सदैव ठाम असलेला मी महाराष्ट्राच्या भव्य व्यासपीठावर उभं राहून ज्या ज्या गोष्टींचं वचन दिलं, आज ते प्रत्येक वचन सत्यात उतरताना दिसत आहे. हाच विकास कामांचा लेखाजोखा आज मी तुमच्या समोर सादर करत आहे. महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना, लखपती दीदी योजना, लेक लाडकी योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना, महिला समृद्धी कर्ज योजना, बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत महिला शेतकऱ्यांना शून्य वीज बिल प्रमाणपत्र, मुलींना संपूर्ण उच्च शिक्षण मोफत, ST प्रवासात महिलांना 50% सूट, शासकीय कागदपत्रांवर.